चॅनल. सर्वप्रथम आपले गावदर्शन न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. आपल्याला सहकारी क्षेत्रातील निवडणुकीचा चांगला अनुभव आहे. आता ही सार्वत्रिक निवडणूक तुम्ही पहिल्यांदा लढवतात. या निवडणुकीकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
आपण म्हणता ते खरं आहे की मी प्रथमच जनरल इलेक्शन मध्ये उतरलोय. सहकार चळवळीतला बराचसा अनुभव आहे, परंतु दोन्ही निवडणुका ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. या ठिकाणची ही लढाई ही एक प्रकारे ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या 10 वर्षात झालं आणि ह्या भागाचा विकास तर केला नाही, परंतु आहे त्या संस्था उद्ध्वस्त करण्याचं द्वेषाचं राजकारण झालं, त्याच्या विरोधातची ही लढाई आहे. आणि ही माझी लढाई नाही, आमच्या सभासदांची, जनतेची ही लढाई त्यांनी हातात घेतलेली आहे.
हे तुमचा या निवडणुकीमध्ये अजेंडा काय असेल?
माझा या निवडणुकीचा अजेंडा हा पूर्णपणे विकासाचा आहे. या ठिकाणी दक्षिण सोलापूर मतदारसंघ अर्धा ग्रामीण भागामध्ये आणि अर्धा शहराच्या भागामध्ये विभागला गेलेला आहे. ग्रामीण भागाचे प्रश्न वेगळे आहेत आणि शहरी भागाचे प्रश्न वेगळे आहेत. ते प्रश्न तर सोडवणं हे प्रथम प्राधान्य राहील आणि नंतर त्या ठिकाणी विकासात्मक योजना काही करायची असेल तर त्या करण्याच्या दृष्टीने तर आपल्याला काम करावं. जसे की ग्रामीण भागामध्ये पाण्याचं सिंचनाचा मोठा अजूनही प्रश्न त्या ठिकाणी आहे, तो पूर्ण कशा पद्धतीनं करता येईल तर त्यासाठी प्रयत्न करणे. आणि शहरी भागामध्ये जो वाढीव हद्दवाढ भाग आहे, जुळे सोलापूर भाग आहे, या ठिकाणी हायटेक सिटी निर्माण करता येईल का अशा पद्धतीचा एक विचार राज्यातील नेतृत्वाला घेऊन या ठिकाणी करण्याचा माझा मानस आहे.
आपण हे अपक्ष निवडणूक लढवत आहात. अपक्ष निवडणूक जनतेचा तुम्हाला या निवडणुकीमध्ये कसा प्रतिसाद मिळाला?
अपक्ष निवडणूक ही लढवणं म्हणजे खूप थोडी अवघड असते. पक्षाचं चिन्ह, पक्षाची यंत्रणा, पक्षाचे आर्थिक सपोर्ट हा सगळा त्या ठिकाणी मिळाल्यामुळं त्यांना ते सोपं असतंय. परंतु शेवटपर्यंत मला पक्षाचं तिकीट मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती असताना अचानक मला अपक्ष उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली आणि शेवटचे मोजकेच दिवस मला, कारण विड्रॉच्या दिवशी मला कळालं की मला उभं राहावं लागेल, त्यामुळे खूप कमी वेळ मला मिळाला आहे आणि त्यामध्ये एवढ्या मोठ्या मतदारसंघात फिरून त्या ठिकाणी प्रचार करणं हे सोपे नाही. परंतु मी आता तुम्हाला सांगितलं तसं जनतेनेच ही निवडणूक हातात घेतल्यामुळं या मंडळींनी माझा प्रचार घरोघरी पोहोचवलेला आहे आणि या माध्यमातून मला वाटतं की मला काही फार कष्ट घ्यावे लागतील असं वाटत नाही.
म्हणजे तुम्ही या एकंदरीत ही निवडणूक लढवण्याचं कारण म्हणजे जे सोलाचं राजकारण चाललंय त्यामुळे तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरला.
खरं आहे, कारण अन्याय किती दिवस सहन करणार? अन्याय सहन करत बसलं तर ते योग्य नाही. आणि त्यांनी माझ्यावरती एकट्यावरती नाही तर सगळ्या साखर कारखान्याच्या सभासद आणि कामगारावरती तशाच पद्धतीची भूमिका घेऊन त्रास दिलेला आहे आणि तो सहन करणं योग्य नाही. मी चिमणी पाडोस्तोपर्यंतच त्रास सहन केला, परंतु चिमणी पाडल्यानंतर मात्र ही भूमिका घेऊन मी जनतेत उतरलो.
धन्यवाद सर.